ठिकाणी आपण आपली बैल मोकळी करा.
सोन्या ड्रायव्हर चिंदवलीकरांनी सुटला. गाडी क्रमांक 49 सुटला.
आणि 49 मध्ये लढत चालवली. कोण होतो 49चा गट विजेता? अय शूटिंग करणार, पुढे जाणार, दणका बसला, आयुष्याचं शूटिंग होईल राव. या माग अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. अतिशय सुंदर अशी अलीकडे गाडी पळते. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्या बैलाची ओळख आहे अशी वाईकरांची रायफल आणि त्याच्यासोबत शिरवडेकरांचा लारा.
या ठिकाणी मग अशी सुंदर अशी गाडी पळवली सोन्या ड्रायव्हर चिंदवलीकरांनी लारा आणि चंद्राणी हारण्याची. त्याबद्दल या ठिकाणी धनंजय मोजर नाळेवाडी या चंद्राबैलाचे मालक यांच्याकडून सोन्या आपल्याला ऑनलाईन 500चा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना 200चा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद.
प्रतीक जगदाळे टीम आपली आड्याला घेतली तर बरं होईल. आड्याला
गाडी क्रमांक हा निकाल द्या 3.
गाड्या क्रमांक 49चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी. पाऊन 4 हॉटेल वाई रोहित शेठ बगाले वाई 8181 या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणारा अच्युत ड्रायव्हर रेटरेकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला तनिष्का बाळाशेठ गायकर गोळवली मुंबई आणि पहिलवान सचिन शेठ चव्हाण वाई वाईकरांची 8181 रायफल पाहिली आणि त्याच्यासोबत लालासाहेब जगदाळे, लालासाहेब पाटील शिरवडे, लारा ग्रुप शिरवडेकरांचा लारा पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली लारा आणि रायफलची. त्याबद्दल या ठिकाणी लालासाहेब पाटील.